सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
माननीय उद्धव साहेबांच्या उपस्थितीत जळगावचे खासदार उन्मेश पाटील आणि करण पवार त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांसह त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात त्याच्यामुळे बदलाचे वारे वाहू लागले. नंतर उद्धवजींनी सांगितलं की आपण सगळ्यांशी जरा चर्चा करूया, बरेच दिवस वन टू वन चर्चा झालेली नाहीये. आणि मला आल्यावरती प्रश्न विचारला त्यांनी की आज आम्हाला कशा करता बोलवलं, निवडणूक आहेत तोपर्यंत तुम्ही इथे येण्याची रोज तयारी ठेवा. याचं कारण असं आहे, रोज तुम्हाला इथे एक बातमी मिळणार, रोज इकडे इन्कमिंग आहे महत्वाचं. अर्थात मगाशी जो आपण प्रश्न विचारला की काही घोषणा होते आहे का, नक्कीच घोषणा होईल. मी माननीय उद्धवजींना विनंती करतो की आपण बोला.
बरं ठीक आहे, करतो. गेले काही दिवस बातम्या येत होता होत्या की एक आश्चर्यकारक आश्चर्यकारक भूकंप होणार आहे. आम्ही सुद्धा विचार करत होतो की आता भूकंप हा आश्चर्यकारक कसा असू शकतो, आणि तो भूकंप आज काय आहे तो संपूर्ण देशाने पाहिला. मी उन्मेश पाटील, करण आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून नुसतं स्वागत नाही तर अभिनंदन करतो. कारण आजपर्यंत रोज मी पाहत होतो, वाचत होतो, कोणी किडीक मुडीक इकडे तिकडे गेला तरी शिवसेनेला धक्का, असा धक्का खाणारी शिवसेना नाहीये. शिवसेना जेव्हा धक्का देते ती जोरात देते. आणि म्हणून मी आज यांचं अभिनंदन एवढ्यासाठी केलं की एकतर्फी सगळा प्रवाह चालला आहे की काय असं देशात वातावरण असताना सत्ताधारी पक्षातून उद्या जो सत्ताधारी पक्ष होणार आहे तो सत्ताधारी पक्ष व्हावा, सत्ता बदल व्हावा. राजकारणामध्ये सुद्धा बदल गरजेचा असतो आणि त्याच्यामध्ये खास करून आम्ही जे काही लढतो आहोत ते जनतेसाठी लढतो आहोत. मी परवाच्या दिल्लीच्या मीटिंगमध्ये जे काही थोडं थोडं बोललो त्यामध्ये मी जे सांगितलं होतं तेच पुन्हा बोलतो. देश हुकुमशाहीच्या दिशेने चाललेला आहे आणि यावेळेला देशात जर पुन्हा एका व्यक्तीचं आणि एका पक्षाचं सरकार आलं तर देश संपला म्हणून समजा. वापरा आणि फेकून द्या ही एक भारतीय जनता पक्षाची जी वृत्ती आहे तिचा फटका आम्हाला तर बघितला, आम्ही पाहिला, आम्ही त्याच्या विरुद्ध लढायला उभे राहिलो. पण आता त्यांच्या पक्षातील कट्टर निष्ठावान, ज्यांनी अक्षरशः रक्त आटवून घरदार कुटुंबाकडे दुर्लक्ष करून झिजून पक्ष बांधणीसाठी, पक्ष रुजवण्यासाठी मेहनत केली, त्यांना सुद्धा आता फेकून देण्याचं जे एक धोरण भाजपाने अवलंबलं आहे, त्याविरुद्ध एका निष्ठावंत कार्यकर्त्यांनी त्यांच्या असंख्य सोबत्यांसह, मी तर म्हणेन ह्याला खरं बंड म्हणतात, कारण आमच्याकडे जे झालं ती गद्दारी होती. त्यांना सगळेजण संपूर्ण जग हे खोकेबाज म्हणतं, पण गद्दारी आणि बंडखोरी यातला जो फरक आहे तो उन्मेष तुम्ही आणि करण आपण सगळ्यांनी देशाला दाखवून दिलेला आहे. आणि आता साहजिकच आहे, जळगाव मतदारसंघ हा शिवसेनेकडे आहे. आजपर्यंत आम्ही तो मित्र पक्षाला म्हणजे भारतीय जनता पक्षाला देत आलो होतो. त्याच्यामुळे गेल्या वेळेला आमच्या दोघांचे उमेदवार उन्मेषजीच होते. निवडून आल्यानंतर त्यांनी अतिशय चांगलं काम केलं आणि आम्हाला एक असं वाटत होतं की जळगाव आपण घेतोय, पण उन्मेष तिकडे असतील तर बाबा कार्यकर्त्याच्या समोर लढायचं कसं. आता त्या कार्यकर्त्यावरतीच अन्याय झालेला आहे, केवळ त्यांना काहीतरी हवंय म्हणून ते आलेले नाही, तर मला काहीतरी करण्याची जी इच्छा आहे ती मी इकडे करू शकत नाही आणि संपूर्ण वेगळ्या दिशेने आपला पहिला पक्ष चाललेला आहे त्यांना जाणवल्यानंतर आज ते शिवसेनेत आलेले आहेत. म्हणून मी त्यांचं स्वागत करतो. आणि बाकी एकूण काही प्रश्न असतील तुम्ही विचारा.
दुसरी यादी कधी जळगाव दुसरी यादी
पाच उमेदवारांची घोषणा झाली नाहीये, त्यापैकी काही तुम्ही आज घोषणा करणार आहात का?
तुम्हाला कधी करू असं वाटतं?
आता केली तरी चालेल. हा हा नाही, तुम्ही नावं सांगा, काही प्रॉब्लेम नाही.
घ्या लिहून, लिहून घ्या.
तुम्ही नावं सांगा, मतदारसंघ कल्याण, कल्याण,
पहिला कोणता घेऊ, दुसरा कोणता घेऊ? ठाणे झालंय ना रे.
एक उमेदवार
हातकणंगले हातकणंगले हातकणंगले
पालघर, कल्याण, पालघर, कल्याण, पालघर, हातकणंगले, जळगाव.
तुम्ही तुमच्या पद्धतीने करा, तुम्हाला जी घोषणा
बरं ठीक आहे. आतापर्यंत तुम्हाला कल्पना आहे की शिवसेनेचे जे एक वैशिष्ट्य आहे, अनेक साधे साधे कार्यकर्ते, सारी सारी सामान्य माणसं शिवसेनेने मोठी केली. दुर्दैवाने मोठी केलेली, मोठी झालेली माणसं ही गद्दार निघाली, काही काही सगळेजण नाही, आणि ते पलीकडे गेले. पण त्यांना मोठी करणारी माणसं, ती जी ताकद आहे ती शिवसेनेमध्ये राहिली. आणि म्हणून आम्ही असं ठरवलंय, पुन्हा एकदा कल्याणमधून एक माझी माझी म्हणजे शिवसेनेची कट्टर कार्यकर्ती वैशाली दरेकर या उद्याच्या कल्याणच्या खासदार असतील. सर्वसामान्य कुटुंबातल्या दरेकर ताई आहेत आणि त्या सुद्धा या आता जे मोठी झालेली, मोठी केलेली लोक आहेत त्यांना टक्कर देऊन तिथला तमाम जो शिवसैनिक आणि शिवसेनाप्रेमी मतदार आहे तो त्या मस्तवाल गद्दारांना गाडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कल्याण डोंबिवलीमधून मी वैशाली दरेकर राणे. त्याच्यानंतर हातकणंगलेमध्ये आमचं सत्यजित आबा, सत्यजित पाटील यांचं नाव मी जाहीर करत आहे. त्याच्यानंतर पालघरमध्ये आदिवासी आमच्या महिला आहेत भारती कांबळी, त्यांचं नाव मी जाहीर करत आहे. आता फक्त राहिलं जळगाव.
जळगावचं काय गरज आहे? जळगावचं जळगावला करण पवार आपल्या समोर बसलेले आहेत आणि उन्मेष दादा आणि सगळ्या माझ्या सहकाऱ्यांनी, ललिताताई पण सोबत आलेल्या आहेत, त्या वैशालीताई आहेत, सगळ्यांनी मिळून त्यांचं स्वागत केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की जळगावमधून यावेळेला अस्सल शिवछत्रपतीचा भगवा झेंडा लोकसभेवरती गेल्याशिवाय राहणार नाही. आता एक जागा जी राहिलेली आहे त्याच्याबद्दल आता बघू आमच्या मित्रपक्षांकडे,
मुंबई उत्तर, मुंबई उत्तर,
मुंबई उत्तर.
मुंबई उत्तर आमच्या मित्रपक्षाला आम्ही विचारतोय ते लढ लढणार आहेत का? ते जर लढत असतील तर त्यांना लढू द्या, नाहीतर आम्ही ती जागा आमचा उमेदवार जाहीर करू.
नाही, पण आतापर्यंत कोणी इच्छा दर्शवली नाहीये, तर अशा वेळेस तुमच्याकडे
नाही, आम्ही आमच्याकडे उमेदवार आहे, पण आम्ही यापूर्वीच मुंबईतल्या सहापैकी चार जागा ज्या वाटाघाटी ठरल्या त्या जाहीर केलेल्या आहेत. दोन जागा मित्रपक्षाला आम्ही सांगतो की तुम्ही लढा, त्यांनी ती त्या जागा लढावी लढाव्यात अशी आमची इच्छा आहे. कारण यावेळेला संपूर्ण हुकुमशाहीच्या विरोधात लाट आहे आणि ही लाट कोणत्याही जागी असेल, या दोन जागा आम्ही मित्रपक्षांना सांगतो की तुम्ही
तुमच्या दोन बैठका झाल्या, काय असं झालं की ही बोलणी फिसकटली आणि तुम्ही
विरोधी पक्ष म्हणून जे आज आम्हाला म्हटलं जातं, एकोणीस सालच्या निवडणुकीत कोल्हापूर जिल्ह्यातल्या दोन्ही जागा कोल्हापूरकरांनी
नाही, पण राजू शेट्टींनी मशाल चिन्हावर निवडणूक लढवावी.
सांगा एक मिनिट, संजय राऊत आपले
नाही, राजू शेट्टींनी मशाल चिन्हावर
बघा, आम्ही त्यांच्याशीच बोलत होतो, उद्धवजी आणि माननीय उद्धवजी आणि राजू शेट्टी झाले. राजू शेट्टी यांच्या कामाविषयी किंवा त्यांच्या पक्षाविषयी आमची स्पष्ट भूमिका होती की ते शेतकऱ्यांचं काम करतायत, आंदोलन करतायत, पण हातकणंगले हा शिवसेनेचा मतदारसंघ आहे. राजू शेट्टी यांचा पराभव मागच्या निवडणुकीत एकोणीस साली शिवसेनेच्या उमेदवारांना केला. राजू शेट्टी यांची भूमिका अशी होती की आम्ही त्यांना पाठिंबा द्यावा, पण तिकडलं राजकीय गणित सध्याचं पाहता आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी माझी करायला वेळ घेतला आणि
सत्यजित पाटील
सत्यजित आबा साहेबांनी जाहीर केली. आम्ही शेवटपर्यंत राजू शेट्टी यांना विनंती करत होतो, महाविकास आघाडीत या आणि तुम्ही मशाल चिन्हावर निवडणूक लढा, तुमच्यासारखा शेतकऱ्याच्या क्षेत्रात काम करणारा कार्यकर्ता जर आम्हाला पाठवता आला तर आम्हाला आनंद आहे.
प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत पहिली युती तुम्ही केली होती, परंतु आत्ताची परिस्थिती पाहिली गेली तर प्रकाश आंबेडकर आपल्यासोबत नाही आहेत, महाविकास आघाडीसोबत नाही आहेत, परंतु ते
नसेल तरी सुद्धा ते भविष्यात जमणारच नाही अशी भूमिका घेऊ नका. काही वेळेला काही गोष्टी अशा बोललेल्या नाही आणि कोणी बोलणार नाही.
ते म्हणतात की आघाडी तुटली, तसं तुम्ही सुद्धा आता मानतात की वंचित बहुजन आघाडी.
प्रकाशजींच्या आजोबांनी दिलेली घटना आहे, संविधान आहे, ती धोक्यात आली असताना आपण जरा थोडंसं एकत्र येऊन आपल्या सर्वसामान्य जनतेची ताकद या हुकुमशांना दाखवायला पाहिजे होती असं माझं मत होतं.
ठीक आहे, त्यांचं आमचं यावेळेला जरी जमलं नसलं तरी मी पुन्हा एकदा सांगतो, ते जरी काही बोलले तरी मी तरी काही त्यांच्या जाहीर होऊन तर दहा दिवस झालेली आहे.
हो हो
मला वाटतं उद्या का परवा संजय राऊत स्वतः तिकडे चालले.
तुम्ही काँग्रेसच्या
आमचा आमचा प्रचार
आज आपने
अरे एक मिनिट मला बोलण्याचं द्या ना. आमची तिकडे प्रचाराची ज्याप्रमाणे आता वाटप झालेलं आहे त्याच्याप्रमाणे आपण काम करायला सुरुवात करायची आवश्यकता
तर तुमच्या पहिल्या यादीत काहीही बदल होणार नाही.
सांगलीत मैत्रीपूर्ण लढत झाली तर
तुमच्या पहिल्या यादीत काहीही बदल होणार.
नाही. मैत्री मैत्रीपूर्ण लढतीला काही अर्थ नसतो, कारण जेव्हा मैत्री असते तेव्हा लढत नसते आणि मैत्री पूर्ण होते तेव्हा लढत होते.
शिवसेनेचा स्टँड काय असेल बाकीच्या?
त्याच्यामुळे तो
उसमें मुंबई की दो सीटें हैं, उन पर किस तरीके से शिवसेना का फैसला है और प्रकाश अंबेडकर और
आप आप जानते हैं कि मुंबई में कुल मिलाकर छह जगह है, उनमें से चार तो हमने डिक्लेयर की है, चार तो हम लड़ रहे हैं, हमारा प्रचार शुरू हुआ है. जो बाकी दो जो जो दो सीटें हैं, मैं ईशान्य वायव्य नहीं करता, एक खास कर बांद्रा की सीट और दूसरी बोरीवली की. तो हम चाहते हैं कि हमारे जो मित्र पक्ष है वो वहां से लड़े और जो भी वो लड़ना चाहते हैं उसका काम मेरे शिवसैनिक जरूर करेंगे.
प्रकाश अंबेडकर जिस तरीके से शिवसेना के जो भी कैंडिडेट है उनके खिलाफ अपना कैंडिडेट दे रहे हैं, वहीं एन सी पी और कांग्रेस के कैंडिडेट को पीछे से समर्थन कर रहे हैं, इसको कैसे देखते हैं?
मैं उनके खिलाफ कुछ कहना नहीं चाहूंगा. मैंने तो कोशिश की और जैसे आ, आपको याद होगा हम दोनों के दादाजी ग्रैंडफादर साथ में मिलकर काम किया करते थे, उन्होंने काम किया, समाज प्रबोधन का काम उन्होंने किया. और आज भी मैं चाहता था या चाहता हूं कि हम दोनों मिलकर संविधान जो डॉक्टर महा बाबा साहेब अम्बेडकर जी ने हमें दिया है उसकी रक्षा करने के लिए हम साथ आए और उसको हम बचाएं, उसकी रक्षा करें. ठीक है, आज वो बात नहीं बनी, लेकिन फिर भी अगर प्रकाश जी कुछ भी कहना चाहते हैं तो मैं कहता हूं कि आज अगर बात हमारी ठीक से हुई नहीं तो इसका मतलब ये नहीं कि भविष्य में नहीं होगी. तो कृपा कर कर आप हमारी आलोचना ना करें. अगर आपने आलोचना की तो भी मैं आपकी आलोचना करने वाला नहीं हूं. और मेरे सारे लोगों को मैंने कहा है कि प्रकाश जी के बारे में कुछ भी मत कहिए. जैसे आपको याद होगा कि पिछले चार पांच दिन पहले संजय राउत जी के ऊपर उन्होंने आरोप लगाए थे, उत्तर तो हम दे सकते थे लेकिन हमने नहीं दिया. हम लड़ना जिससे जिसके साथ चाहते उसके साथ हम लड़ेंगे, लेकिन प्रकाश जी को आज भी मैं कहता हूं कि ठीक है, थोड़ा आज बात नहीं बनी, आगे जाकर बनेगी. लक्ष्य हमारा एक होना चाहिए.
सांगली को लेकर
उद्धवजी, उद्धवजी,
लक्ष्य की बात क्या रहेगी सर?
सर, सांगली को लेकर उद्धव जी,
सवाल है
उद्धवजी, एक आहे की शिंदे गटात शिंदे गटात एक मिनिट,
उद्धव जी एक मिनिट, हिंदी ए, एक मिनिट, हिंदी होऊन जाऊ द्या, एक एक मिनिट
एक एक
आमचं हिंदीत येऊन
थांबा, दिनेश,
शिंदे गटातले
जाऊ दे.
एक
खासदार
एक मिनिट, हिंदी तो होऊन जाऊ दे.
एक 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 एक
सांगली को लेकर अब भी कांग्रेस में नाराजगी है, क्या आप उसके बारे में पुनर्विचार करेंगे और क्या फ्रेंडली फाइट की संभावना है?
नहीं, सुनो, आ, सांगली और जो बाकी आज जो बची थी चार जगह, वो आज मैंने उसका ऐलान किया है, डिक्लेयर की है. कल परसों स्वयं संजय राउत जी भी वहां जा रहे हैं, तो हमारा वहां प्रचार शुरू हुआ है. अन्य जगहों पर जहां पर हमारे उम्मीदवार नहीं है लेकिन कांग्रेस के हैं, जैसे रामटेक है, पूर्व विदर्भ में तो हमारे पास एक भी जगह नहीं है, तो वहां के शिवसैनिक क्या करें, तो वो भी नाराज थे, अमरावती के नाराज थे. लेकिन उन सारे लोगों को मैंने समझाया है और जिस तरीके से शिवसैनिकों ने कांग्रेस का प्रचार शुरू किया है, मैं उम्मीद करता हूं कि आज या कल से कांग्रेस भी सांगली से लेकर सारी जगह पर शिवसेना के जहां पर प्रत्याशी है उनका प्रचार शुरू करेंगे.
Friendly fight, friendly fight की कुछ
Raju Shetty लगातार आप लोगों के साथ संपर्क।
फ्रेंडली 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 फाइट नहीं होती है, या तो फ्रेंडशिप करो नहीं तो फाइट करो.
पॉसिबिलिटी नहीं है.